भाजपाचे आमदार Gopichand Padalkar यांनी ज्येष्ठ नेते Sharad Pawar यांच्याविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याच्या आरोपातून पडळकर यांची Baramati न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली आहे. दोन हजार वीसमध्ये कोरोनाच्या काळात Sharad Pawar म्हणजे Maharashtra ला झालेला कोरोना आहे असं वादग्रस्त वक्तव्य आमदार Gopichand Padalkar यांनी केलं होतं आणि याच आरोपातून आता Baramati न्यायालयानं पडळकर यांची निर्दोष मुक्तता केली आहे.
आज Baramati ला आलायत, काय नेमकं प्रयोजन आणि कुठल्या केसच्या संदर्भात तुम्ही?
Baramati मध्ये माझ्यावरती एकच केस होती आणि आता ती केस तुम्हा सर्वांना माहीत आहे की शरद पवारांच्या बाबत मी कोरोनाच्या काळामध्ये एक स्टेटमेंट केलं होतं आणि त्या संदर्भातली केस या कोर्टामध्ये सुरू होती. मेहरबान कोर्टाने मला आज त्या केसमधून निर्दोष मुक्तता दिलेली आहे. Baramati मध्ये माझ्यावरती एकच केस होती आणि आता ती केस तुम्हा सर्वांना माहीत आहे की शरद पवारांच्या बाबत मी कोरोनाच्या काळामध्ये एक स्टेटमेंट केलं होतं आणि त्या संदर्भातली केस या कोर्टामध्ये सुरू होती. मेहरबान कोर्टाने मला आज त्या केसमधून निर्दोष मुक्तता दिलेली आहे.